लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आता खात्यात येणे सुरू झालेले आहे आणि पुढील काही दिवसात लाखो बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. हे पैसे तुमच्या खात्यात आले की नाही आणि अजून आलेले नसेल तर नेमके कधी जमा होणार आहे, आज आपण याबद्दल संपूर्ण आणि विश्वासार्ह माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र शासनाकडून पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागलेले आहे आणि ज्यांच्या खात्यात आलेले नाही त्यांच्याही खात्यात येत्या दोन ते चार दिवसात पैसे जमा होणार आहे. हे पैसे टप्प्याटप्प्याने पाठवले जात आहे, म्हणजे सर्वांना एकाच दिवशी येणार नाही आहे. तुमच्या खात्यात पैसे आले की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही बँकेच्या पासबुक एंट्री किंवा मोबाईल बँकिंग ॲप किंवा जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये चौकशी करू शकता. लक्षात ठेवा, जर चार पाच दिवसात पैसे आले नाही तर बँकेशी किंवा स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधा. बहिणींनो, ही योजना तुमच्या आर्थिक स्वावलंबनासाठी आणि दैनंदिन गरजा भागवण्यासाठी सरकारकडून राबवली जाते. म्हणून प्रत्येक महिन्याचा हप्ता वेळेवर तुमच्या खात्यात जमा होणं खूप महत्त्वाचं आहे. जर अजून पैसे आले नसतील तर काळजी करण्याचं काहीही कारण नाही, लवकरच तुमच्या खात्यात हा लाभ पोहोचणार आहे. आणि अशाच प्रकारची विश्वासार्ह आणि अधिकृत माहिती आम्ही नेहमी तुम्हाला देत आलो आहोत आणि पुढेही देत राहणार आहोत. त्यामुळे अजूनही जर तुम्ही डिजिटल साम्राज्य चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सरकारी योजना, भरती आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मग धन्यवाद.